नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. अमारा राजा. अमारा राजाची सबसिडरी कंपनी अमारा राजा ॲडव्हान्स सेल टेक्नॉलॉजीजने पियाजिओ व्हेकल्स या इटलीच्या पियाजिओ ग्रुपच्या भारतीय उपकंपनीसह सामंजस्य करार केलाय. 10 ऑगस्ट रोजी जाहीर झालेला हा करार पियाजिओच्या इलेक्ट्रिक थ्री व्हीलर आणि भविष्यातील दुचाकीसाठी lithium ion cell, battery pack आणि चार्जरच्या डेव्हलपमेंट आणि सप्लायसाठी हा करार करण्यात आलाय. शुक्रवारी अमारा राजा शेअर 0.40 टक्क्यांच्या वाढीसह 1504.85 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. ONGC. तेल आणि नैसर्गिक वायू महामंडळाने शुक्रवारी माहिती दिली आहे की ONGC petro additions लिमिटेडमध्ये 10,501 कोटी रुपयांपर्यंत अतिरिक्त भागभांडवल टाकण्यासाठी पेट्रोलियम मंत्रालयाकडून मंजुरी मिळाली आहे. या व्यतिरिक्त 7,778 कोटी रुपयांच्या बॅक स्टॉप कंपल्सरी कन्व्हर्टेबल डिबेंचर्सचे रूपांतरण आणि 18,365 कोटी रुपयांच्या शेअर वॉरंटच्या संदर्भात 86 कोटी रुपयांच्या शिल्लक पेमेंटसाठी देखील मान्यता देण्यात आली आहे. ऑरोबिंदो फार्मा. ऑरोबिंदो फार्मा कंपनीने जून 2024ला संपलेल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 61.3 टक्क्यांनी वाढून 569 कोटी रुपयांवरून 918 कोटी रुपयांवर पोहोचलाय, तर कंपनीचे उत्पन्न 10.5 टक्क्यांनी वाढून 6,850 कोटी रुपयांवरून 7,567 कोटी रुपयांपर्यंत पोहोचले. ऑरोबिंदो फार्माचा शेअर 2.52 टक्क्यांच्या घसरणीसह 1442 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Metropolis health. Metropolis health कंपनीने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. अपेक्षेपेक्षा कंपनीचे निकाल चांगले लागले. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 6.6 टक्क्यांनी वाढून 28.7 कोटी रुपयांवरून 37.9 कोटी रुपयांवर पोहोचलाय. कंपनीचे उत्पन्न 13 टक्क्यांनी वाढून 313 कोटींवर पोहोचले. शुक्रवारी कंपनीचा शेअर 0.52 टक्क्यांच्या घसरणीसह 2055 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. APL Apollo tubes. APL Apollo ट्यूब्सने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीचा नफा फ्लॅट राहिलाय, तर कंपनीच्या उत्पन्नात 9.4% इतकी वाढ झाली. एबिटा 2 टक्क्यांनी घसरलाय, तर मार्जिनही घसरले. शुक्रवारच्या व्यवहारात APL Apollo ट्यूबचा शेअर 1426च्या पातळीवर बंद झालाय. PNC infra. PNC इन्फ्राने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली. कंपनीचा नफा अनेक पटींनी वाढलाय. कंपनीचा नफा 200 टक्क्यांहून अधिक वाढून 181 कोटी रुपयांवरून 576 कोटी रुपयांवर पोहोचलाय. कंपनीचे उत्पन्न 3.6 टक्क्यांनी वाढून 2091.7 कोटी रुपयांवरून 2167 कोटी रुपयांवर पोहोचले. CDSL, central depository services. सीडीएसएलने bonus शेअरची रेकॉर्ड डेट जाहीर केली आहे. सीडीएसएलच्या बोर्डाने 24 ऑगस्ट ही रेकॉर्ड डेट निश्चित केली आहे. सीडीएसएलने प्रत्येकी एका शेअरमागे एक शेअर बोनस म्हणून देण्याचे जाहीर केले. कंपनी भागधारकांना बोनस शेअर देण्याची ही पहिलीच वेळ आहे. मास्टेक. संगणक सॉफ्टवेअर आणि सल्लागार कंपनी मास्टेकच्या व्यवस्थापनात मोठा बदल झालाय.
कंपनीचे सीईओ आणि ग्रुप सीईओ हिरल चंद्राणा यांनी राजीनामा दिलाय. कंपनीच्या म्हणण्यानुसार यासोबतच त्यांनी कंपनीच्या उपकंपनीच्या बोर्ड आणि सदस्यत्वाचाही राजीनामा दिलाय. 9 ऑगस्ट रोजी झालेल्या बैठकीत त्यांचा राजीनामा स्वीकारण्यात आलाय. ज्युबिलंट फूडवर्क्स. ज्युबिलंट फूडवर्क्सने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात घट झाली आहे तर उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 31.4% घसरून 75.1 कोटी रुपयांवरून 51.5 कोटी रुपयांवर आलाय. तर कंपनीचे उत्पन्न 9.9% वाढून 1309.6 कोटी रुपयांवरून 1439.6 कोटी रुपयांवर पोहोचले. बाळकृष्ण इंडस्ट्रीज. बाळकृष्ण इंडस्ट्रीजने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली. कंपनीचा नफा 47.6% वाढून 332 कोटी रुपयांवरून 490 कोटी रुपयांवर पोहोचलाय. तर कंपनीच्या उत्पन्नात 25.7% वाढ झाली. कंपनीचे उत्पन्न 2159.4 कोटी रुपयांवरून 2714.5 कोटी रुपयांवर पोहोचले. Metro brands. Metro brands कंपनीने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीचा नफा आणि उत्पन्नात घट झाली. कंपनीचा नफा 1.3% घसरून 93.5 कोटी रुपयांवरून 92.3 कोटी रुपयांवर घसरलाय. तर कंपनीचे उत्पन्न 582.5 कोटी रुपयांवरून वार्षिक 576.1 कोटी रुपयांवर घसरले. किर्लोस्कर फेरस. किर्लोस्कर फेरस कंपनीने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली. कंपनीचा नफा अनेक पटींनी वाढून 69.8 कोटी रुपये झालाय, जो एका वर्षापूर्वी याच तिमाहीमध्ये 17.7 कोटी रुपये इतका होता. तर कंपनीचे उत्पन्न वार्षिक 1535.9 कोटी रुपयांवरून 1553.7 कोटी रुपयांपर्यंत वाढले. भारत डायनॅमिक्स. भारत डायनॅमिक्सने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीचा नफा आणि उत्पन्नात घट झाली. भारत डायनॅमिक्सचा नफा 82.8% घसरून 42 कोटी रुपयांवरून 7.2 कोटी रुपयांवर घसरलाय. तर कंपनीचे उत्पन्न 35.8% घसरून 297.7 कोटी रुपयांवरून 191.2 कोटी रुपयांवर घसरले. सीईएससी. सीईएससी कंपनीने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली. कंपनीचा नफा 5.4% वाढून 368 कोटी रुपयांवरून 388 कोटी रुपयांवर पोहोचलाय. तर कंपनीचे उत्पन्न 12.8% वाढून 4310 कोटी रुपयांवरून 4863 कोटी रुपयांवर पोहोचले. बजाज कन्झ्युमर्स. बजाज कन्झ्युमर्सने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात घट झाली. कंपनीचा नफा 19.7% घसरून 46 कोटी रुपयांवरून 37.1 कोटी रुपयांवर घसरले. तर कंपनीचे उत्पन्न 9% घसरून 270.2 कोटी रुपयांवरून 245.9 कोटी रुपयांवर घसरले. Dredging corporation. Dredging कॉर्पोरेशनने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीच्या तोट्यात वाढ झाली. कंपनीचा तोटा वाढून 31.4 कोटी रुपये झालाय, जो एका वर्षापूर्वी याच तिमाहीमध्ये 23.5 कोटी रुपये इतका होता. तर कंपनीचे उत्पन्न 277.9 कोटी रुपयांवरून वार्षिक 150.8 कोटी रुपयांपर्यंत घसरले. Sun TV. सन टीव्हीने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात घट झाली. सन टीव्हीचा नफा 559.8 कोटी रुपयांवर घसरलाय, की जो एका वर्षापूर्वी याच तिमाहीत 592 कोटी रुपये इतका होता.
तर कंपनीचे उत्पन्न वार्षिक 1349.2 कोटी रुपयांवरून 1312.4 कोटी रुपयांवर घसरले. SCI. SCI कंपनीने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 69.9% वाढून 171.6 कोटी रुपयांवरून 291.5 कोटी रुपयांवर पोहोचलाय. तर कंपनीचे उत्पन्न 26.2% वाढून 1200.1 कोटी रुपयांवरून 1514.3 कोटी रुपयांवर पोहोचले. Suven Pharma. Suven Pharma कंपनीने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात घट झाली आहे. कंपनीचा नफा 49.6% घसरून 120.6 कोटी रुपयांवरून 60.8 कोटी रुपयांवर घसरलाय. तर कंपनीचे उत्पन्न 33.6% घसरून 347.6 कोटी रुपयांवरून 230.7 कोटी रुपयांपर्यंत घसरले. आरती इंडस्ट्रीज. आरती इंडस्ट्रीजने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 95.7% वाढून 70 कोटी रुपयांवरून 137 कोटी रुपयांवर पोहोचलाय. तर कंपनीचे उत्पन्न 31.2% वाढून 1414 कोटी रुपयांवरून 1855 कोटी रुपयांवर पोहोचले. Mama earth. Mama earth कंपनीने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 62.7% वाढून 24.7 कोटी रुपयांवरून 40.2 कोटी रुपयांवर पोहोचलाय. तर कंपनीचे उत्पन्न 19.3% वाढून 464.4 कोटी रुपयांवरून 554 कोटी रुपयांवर पोहोचले. Canara Bank. Canara बँकेने MCLR मध्ये म्हणजेच मार्जिनल कॉस्ट ऑफ लेंडिंग रेटमध्ये वाढ करण्याची घोषणा केली आहे. या वर्षाला जुलैमध्ये बँकेने व्याजदरात वाढ जाहीर केली होती. बँकेच्या म्हणण्यानुसार MCLR मध्ये 0.05% वाढ करण्यात आली आहे. MCLRचे हे वाढलेले दर सोमवारपासून लागू होणार आहेत.